नमस्कार मित्रांनो, शुभ दुपार. तर आता पावसामुळे तुम्हाला माहिती आहे, दोन दिवस मुलांना सुट्टी सुट्टी आहे. तर आज सो काल सोमवार होता, आज मंगळवार असल्यामुळे रोज रोज डाळ भात असं मुलं खात नाही, तरी पण काल संध्याकाळी भजी बनवलेली, तुम्हाला दाखवलेली. तर आज परत भजीचा बेत आहे मुलांसाठी. तर ये सगळ्यांना ओळखताच नाही, पडवळ आहे. तर पडवळ असं मस्त खिसून त्याचं पाणी काढून त्याच्यात एक कांदा, मिरची, कोथिंबीर आणि आता बाकी सगळ्या अशा वस्तू टाकणार आहे. आणि मस्त अशी पडवळची आणि पडवळची ही पडवळची भजी आहे. आणि हे शिरोळे कापून ठेवलेत असे गोल गोल पण लांब लांब पण. आणि मस्त अशी पडवळ आणि शिरोळ्याची मस्त अशी पावसाच्या याच्यामध्ये भजी. एक मिनटं, हे बघा, त्या तिथे शिरोळे कापू कापून पाण्यामध्ये धुवून ठेवले, पाण्यामध्ये भिजत. तर मस्त असं भजीचा आज पावसाळ्यात परत बेत आहे पावसाच्या ह्याच्यात. तर या तुम्ही पण आमच्यासोबत भजी खा.